छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केलेल्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिलेल्या प्रशांत कोरटकरला आज कोल्हापूर पोलिसांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात हजर केलं. यावेळी जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या आवारात प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळी अकराच्या सुमारास कोरटकरला न्यायालयात नेण्यात आलं आहे. गेले महिनाभर पोलिसांना हुलकावणी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर तेलंगणातील मंचरियालमधून कोल्हापूर पोलिसांनी सोमवारी ताब्यात घेतलं होतं. आज सकाळी त्याला जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. यावेळी कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं या ठिकाणी प्रचंड बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर उपस्थित होते. महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी आणि इतिहासकार अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा जुना राजवाडा पोलीस ठाण्यात कोरटकर यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे. इंटरिम जामीन मिळवण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, मात्र जामीन नाकारल्यामुळे अटकेची टांगती तलवार कोरटकर यांच्यावरती होती. या पार्श्वभूमीवरती कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय, छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या परिसरात कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह जलद कृती दल, राज्य राखीव पोलीस दलाचे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत.
छत्रपतींच्या विरोधात बोलतोय आणि आम्ही बाईट देताना आमच्या छत्रपतींच्या ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट ढकलाढकली आम्हाला करायला. एवढं त्याला संरक्षण कशाबद्दल द्यायला लागला? कोण आहे कोरटकर? जावई आहे का पोलिसांचा? गृह खात्याचा जावई आहे का तो? आम्हाला ढकला लागला तुम्ही डायरेक्ट. ठिकाणी पाहायला गेलं तर शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मी आज आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासना प्रशासनाला आणि गृह खात्याला सांगू इच्छितो, त्या कोरटकरची गाढवावरनं धिंड काढली पाहिजे. त्याला कुठल्याही परिस्थितीत असं सोडणार नाही, कारण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलाय, आमच्या आराध्य दैवताचा अवमान.
पोलिसांचं कौतुक करायला पाहिजे, कारण हा विषय एकदम
आज कोल्हापूरचा बघा मावळाला जेवढं मत व्यक्त राग आहे ना, तेवढं प्रेम देखील व्यक्त तुमच्यावर.
प्रेम शंभर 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 टक्के.
हे पण काढायचं.
सचिन
हा, शिवप्रेमींच्या
मोठ्यांनी
शंभर टक्के सर, शंभर टक्के.